De baixar mais aí. E... भाषा माझी आई अर्थभावना देई तिच्या एकेका शब्दाला रत्नाकांचनाचे मोल तिच्या एकेका शब्दाला परी कधी चांदणे शितल कधी जपत लोहा परी कधी चांदणे शीतल माझी भाषा माझी आई माझी भाषा माझी आई अर्थ भाव नाना देई माझी भाषा माझी आई अर्थ भाव ना देई माझ्या भाषेचे अमृत प्राशेलो भाग्यवंत माझ्या भाषेचे अमृत प्राशेलो भाग्यवंत तिचा नाही तुझा भाव अस कोण ताही पंत तिचा नाही तुझा भाषा माझी आई अर्थ भावना देई माझी भाषा माझी अर्थ भावना देई माझ्या मराठी भाषेची काय वर्णावी थोरवी माझ्या मराठी भाषेची काय वर्णावी थोरवी दूरदेशी ऐकू